Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्राथमिक आरोग्य केंद्र वळसंग येथे राजारामबापू स्मृती मोफत आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिबिरामध्ये तीनशे बारा रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग, ई सी जी अशा विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. याप्रसंगी तालुका वैद्यकीय अधिकारी हेमा क्षीरसागर, वैद्यकीय अधिकारी विद्या चव्हाण यांनी शिबिराविषयी माहिती दिली. राजारामबापू स्मृती प्रतिष्ठानचे टेक्निकल टीम यांनी सर्व रुग्णांचे विविध प्रकारच्या समस्यावर तपासणी केली व रुग्णांना तीस दिवसाच्या गोळ्या मोफत देण्यात आल्या. तपासणीसाठी आरळी मल्टीस्पेशालिटीच्या डॉक्टरांची टीम, हिराई हॉस्पिटल डॉक्टरांची टीम व नेत्र तपासणी तज्ज्ञ डॉक्टर यांच्यामार्फत तपासणी करण्यात आली. यावेळी फोटोपूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी तालुका वैद्यकीय अधिकारी हेमा क्षीरसागर, वळसंगचे सरपंच पूजा माळी, तालुका विस्तार अधिकारी कोळी, विस्तार अधिकारी शिंदे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे सुपरवायझर एस टी सुतार, वैद्यकीय अधिकारी संतोष माळी व प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
राजाराम बापू सहकारी साखर कारखाना आणि आरोग्य विभाग जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने ही शिबिर आयोजित केली जातात. याच्यामध्ये उद्देश असा आहे की गोरगरीब लोकांना ज्यांना महागड्या ज्या सुविधा आहेत, ट्रीटमेंट्स आहेत, त्याचा लाभ मिळावा मोफत, यासाठी अशी शिबिर आयोजित केली जातात. आपल्या इथे आज आपण स्पेशालिस्ट डॉक्टर आरळीचे सगळे स्पेशालिस्ट डॉक्टर बोले बोलवलेले आहेत. स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ आहेत, अस्थिरोग आहेत, प्रत्येक स्पेशालिस्ट आपण बोलवलेले प्रयत्न केलेला आहे. डोळ्याचे डॉक्टर बोलवलेले आहेत. तरी सगळ्यांनाच मी सांगू इच्छिते की सगळ्यांनी तपासणी करून घ्या आणि त्याच्यामध्ये जर कुणाला काही जर मोठा प्रॉब्लेम असेल निघाला, पुढची मोठी ट्रीटमेंट लागत असेल तर आपण त्यांना फ्रीमध्ये त्यांना पुढचं पुढे संदर्भित करणार आहोत आणि त्यांचं ट्रीटमेंट करून घेणार आहोत, त्याचा पाठपुरावा करणार आहोत.
प्राथमिक आरोग्य केंद्र वळसंग अंतर्गत व राजाराम बापू यांच्या संयुक्त विद्यमानाने आपले आरोग्य शिबिर होत आहे. आता हे आरोग्य शिबिर आपण बघितलेलं आहे, गावकऱ्यांनी आणि सर्वांनी घ्यावा. आता ह्या शिबिरामध्ये आपल्याला प्रामुख्याने काय काय करणार आहे, तर आता या किशोरवयीन मुली आहेत, बऱ्यापैकी सगळ्यांचं एच बी कमी असतं.
आज सर्वांची इथं प्रामुख्याने रक्त रक्ताचा आपण एच बीचा टेस्ट करणार आहे, शुगर चेक करणार आहे, त्याच्यानंतर आपण त्यांचं बीपी बघणार आहे. कारण आपण बघतोय की बीपी आणि शुगर ही समस्या आजकाल वाढत चाललेली आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांचं बीपी आणि शुगर आणि एच बी करून त्यांना आपण राजाराम बापूंच्या तर्फे तसेच आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत आपण त्यांना मेडिसिन देणार आहे, रक्तवाढीच्या वगैरे गोळ्या देणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. तसेच आपण काढणार आहोत, ज्यांचं काय संशयित वगैरे असतील तर आपण करून देणार आहे. तरी गावकऱ्यांनी आणि सरपंच साहेबांनी यांचं जरासं प्रामुख्याने पुढाकार घेऊन गावकऱ्यांना आपल्या आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी सांगावे एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवते.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.